नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात पडला पार. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके. कांदिवली पश्चिममध्ये भारतीय जनता पार्टी विधानसभा अध्यक्ष बाळा तावडे आयोजित शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात उत्साहात पार पडला. सालाबादप्रमाणे याही वर्षी सोमवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता माजी नगरसेवक चारकोप विधानसभा अध्यक्ष बाळा तावडे यांच्या कार्यालयाजवळ स्वर्गीय गोपीनाथ मुंडे चौक, हिंदुस्तान नाका जवळ, कांदिवली पश्चिम या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात जल्लोषात पार पडली. या शिवजयंतीनिमित्त मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, मूर्तीपूजन, पुष्पहार अर्पण करणे, शिवआरती, महाराष्ट्र गीत, मान्यवरांचे स्वागत सत्कार, ढोलताशा पथक सादरीकरण, प्राध्यापक DN Patil हायस्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी महाराष्ट्र राज्याचे प्रसिद्ध नृत्य लेझिम नृत्य सादर केले. यामध्ये शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग घेतला होता. मलखांब प्रात्यक्षिके अशी कार्यक्रमाची रूपरेषा होती. यावेळी मंडळ अध्यक्ष बाळा तावडे यांनी प्रास्ताविकामध्ये उपस्थित मान्यवरांचे म्हणजे माजी खासदार गोपाळ शेट्टी यांचे आभार मानले. माजी खासदार गोपाळ शेट्टी यांनी शिवमूर्तीला पुष्पहार अर्पण करून मानाचा मुजरा केला. यावेळी माजी खासदार गोपाळ शेट्टी यांनी सांगितलं की निवडून आलेल्यांनी अशा उत्सवात सहभागी व्हायला हवे, पण तसे होत नाही. नेत्यांचा दबदबा असल्याशिवाय लोक जमा होत नाहीत. शिवजयंतीमुळे प्रत्येक जण उत्साहित होतो, त्यांना प्रोत्साहन मिळते. मी खासदार असताना दर 12 तारखेला आयोग बसायचा, तो आता बंद झाल्याने खंत वाटते. या प्रसंगी माजी खासदार गोपाळ शेट्टी, बाळा तावडे, माजी नगरसेवक कमलेश यादव आदी उपस्थित होते. तर संजय सिंह, योगेश पडवळ, RS Verma Giri, Bharat Kavitke, Dinesh Jaiswar, Sagar Jadhav, Chandrakant Surve, Vivek Hadkar सह अनेक पुरुष व महिला कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.